kolhapurमधील मुंबई उच्च न्यायालयाच्या नव्या खंडपीठावर 4 न्यायमूर्तींची नियुक्ती करण्यात आली आहे. नवीन खंडपीठाचं कामकाज 18 ऑगस्टपासून सुरू होण्याची शक्यता आहे. यामध्ये एक विभागीय खंडपीठ आणि 2 स्वतंत्र एकल न्यायाधीश खंडपीठ असतील. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी.
नम्रता, या अगोदरपासून साधारण 2 दशकाहून अधिक काळापासून kolhapurने यासाठी लढा दिलेला आहे आणि पुढारीने दैनिक पुढारीच्या माध्यमातून या लढ्याला kolhapurांचा साथ दिलेली आहे आणि अखेर हे स्वप्न kolhapurकरांचं पूर्ण होत आहे. 18 ऑगस्ट पासून या कामकाजाला सुरुवात होणार आहे आणि यासाठी 4 न्यायाधीशांची नियुक्ती केलेली आहे. एक न्यायाधीशांचं जे खंडपीठ असेल हे द्वितीय असेल, त्याच्यामध्ये MS Karnik, त्यानंतर शर्मिला देशमुख यांचं एक खंडपीठ असणार आहे आणि दुसरे एकल खंडपीठ असेल, त्यामध्ये शिवकुमार दिघे यांचं दुसरं खंडपीठ असेल आणि एकल खंडपीठ असेल आणि तिसरं जे असणार आहे SG Chapalgaonkar यांचं असणार आहे. एकंदरीत 3 कोर्ट रूम असणार आहेत आणि तीनही कोर्ट रूमची व्यवस्था kolhapurमध्ये करण्यात येणार आहे. खंडपीठ म्हणून kolhapur हे मुंबई उच्च न्यायालयाचं काम करणार आहे आणि केसेसला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. जर पाहिलं तर आपण 2 नंबरचं जे खंडपीठ आहे त्याच्यामध्ये क्रिमिनल अपील्स असतील, त्याचबरोबर क्रिमिनल पिटिशन असतील, त्या संदर्भामध्ये 2 नंबरच्या खंडपीठामध्ये केसेस होतील, ते शिवकुमार दिघे यांचं असेल.
हो. हम्म.
3 नंबरचं जे कोर्ट असेल ते रिट पिटिशनच्या संदर्भात असणार आहे आणि सिव्हिल रिव्हिल ॲप्लिकेशन यांच्याकडे घेतले जातील. आणि 1 नंबरचं जे असेल त्याच्यामध्ये सर्व जनहित याचिका ज्या असतील त्या याच्यामध्ये असतील, सिव्हिल रिट पिटिशन यामध्ये असतील. पहिलं जे अपील कोर्टामध्ये केलं जातं ते 1 नंबरच्या कोर्टामध्ये MS Karnik आणि शर्मिला देशमुख यांच्या कोर्टाकडे असणार आहे.
हम्म. हो.
त्याच्यामध्ये सगळे फॅमिली मॅटर देखील याच्यामध्ये असणार आहेत.
बर.
आता हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे की या भागातील ज्या केसेस मुंबई उच्च न्यायालयामध्ये सध्या सुरू आहे त्या kolhapur कोर्टाकडे वर्ग केल्या जात आहेत का, हे पाहणं महत्वाचं असेल.
हम्म. हम्म.
कारण या केसेस खऱ्या अर्थाने जेव्हा kolhapur कोर्टाकडे या 3 खंडपीठाकडे 4 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे जर वर्ग केल्या गेल्या तर खऱ्या अर्थानं kolhapur असो किंवा इतर जे 4 जिल्हे आहेत त्यांचा त्रास वाचणार आहे.
हो हो. अगदी
त्यामुळे हे पाहणं महत्वाचं आहे की 18 ऑगस्टला हे सुरू करणार.
अगदी अगदी नाही, अगदी जसं तुम्ही म्हणालात, गेले काही दशकांची ही मागणी आहे जी अखेरीस आता पूर्ण होतीये. शिवाजी, धन्यवाद या अपडेटबद्दल. तुळजापूर मंदिराबाबत सोमवारी मंत्रालयामध्ये बैठक होणार आहे. तुळजाभवानी मंदिर गाभारा दुरुस्ती आणि शिखर उतरवण्याबाबत चर्चा होणार आहे. सकाळी 11 वाजता मंत्री आशिष शेलार यांनी यासंदर्भात बैठक बोलावली आहे. मंदिराचे ट्रस्टी आणि लोकप्रतिनिधींना यात निमंत्रण देण्यात आलंय. आशिष शेलार या बैठकीमध्ये आढावा घेणार आहेत.